नाही, त्याला तर सभेतच देऊ ना उत्तर. त्यांनी काय भूमिका घेतलेली आहे तर त्याला आपण सभेतच उत्तर देऊ. थोड्या वेळानं आपला रॅली होईल आणि सभा होईल. सभेमध्ये आमचे सगळे नेते मंडळी आहेत, अ, शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्रितपणे आम्ही त्याला उत्तर देऊ.
जर आपण पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची विटंबना केली गेली होती. एकीकडं एम I एमचे लोक म्हणतात की आम्ही संविधान पाळणारे आहोत आणि त्यांचाच माणूस त्यामध्ये आरोपी म्हणून सापडला गेला.
मुळामध्ये हे लोक संविधान मानत नाहीत, हे कायद्याला मानत नाहीत. इस्लामनं दिलेल्या ज्या रूढी रीती परंपरा आहेत त्यालाच ते फॉलो करतात. संविधानाशी यांचं काही देणं घेणं नाही. अरे इतकी तुमची हिंमत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यासमोर तुम्ही अशा पद्धतीनं घाणेरडं शब्द लिहून किंवा काही बाकीच्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने करता, इतकं धाडस कसं काय होते तुमच्यामध्ये? तर हे कायद्याला मानतच नाहीत. हे जेव्हा संख्येनं कमी असतात तेव्हा ते कायद्याला मानतात. संख्या वाढायला लागली तर तुम्हाला माहीत आहे, अं, धुळे लोकसभेमध्ये काय झालं, ते लोकसभेच्या वेळेचं मतदान आणि विधानसभेच्या वेळेचं मतदान ते आपल्या सगळ्यांच्या अ, डोळ्यामध्ये अंजन घालणारा प्रकार आहे. त्यामुळे अजिबात कायद्याला मानत नाहीत. हे फक्त इस्लामनं घालून दिलेल्या ज्या काही त्यांच्या विचार आहेत त्या विचारालाच ते मानतात आणि देशाच्या विरोधातली कटकारस्थानही नेहमी करतात. त्यामुळं त्यांच्या बोलण्याला काही महत्त्व नाही. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा अपमान करणार असाल तर आम्ही तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.
अहिल- Ahilyanagarमध्ये त्यांनी सभा घेतल्यानंतर Ahilyanagar हे नाव कुठेही पुकारले गेले नाही. त्यांनी वारंवार सांगितले की अहम- अहमदनगर म्हणून.
हे बघा, ही प्रवृत्तीच नालायक आहे ना. तुम्ही भारतामध्ये राहता आणि ज्या भारतामध्ये ज्या प्रवृत्तीने या देशाच्या विरोधामध्ये षडयंत्र केली, या देशावरती आक्रमण केली, हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात? औरंगजेब तुमचा कसा काय आदर्श असू शकतो? अहमद तुमचा कसा काय आदर्श असू शकतो? इथले जेवढे मोगलशाही असेल, निजामशाही असेल, आदिलशाही असेल, यामधले तुमचे आदर्श कसे काय असू शकतात? म्हणजे तुम्ही देशाच्या विरोधात आहात, देशाच्या विरोधामधली तुम्ही भूमिका घेता, या देशामध्ये राहता, इथलं खाता आणि या मातृभूमीच्या विरोधामध्ये तुम्ही भूमिका घेता, हा नालायकपणा आहे. तुमचं जर प्रेम इतकंच उफाळून येत असेल तर तुम्ही डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जावा ना, बांगलादेशमध्ये जावा, या जगामध्ये अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत तिकडे जावा ना, इथं कशासाठी तुम्ही राहता? आणि ही हिंमत कशी काय येते तुमच्यामध्ये? पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जन्मभूमी आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. या देशामध्ये हिंदू मंदिरावरती तुम्ही आक्रमण केलं, हिंदू मंदिरांची तोडफोड केली, मूर्त्यांचं विटंबना केली, त्यांचं, अ, मूर्त्यांची तोडफोड केली. हे सगळं मंदिरं आणि मूर्त्या परत बसवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेलं आहे. त्यामुळं Ahilyanagar हे नाव Ahilyanagarच राहणार. तुमचा कुठलाही बाप जाद्या जरी आला तरी त्यामध्ये काही बदल करू शकत नाही. तुम्ही जर अशीच वळवळ करणार असाल तर तुम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर देण्याची भूमिका ही सर्व हिंदू जनतेची आहे.
आजची जी तुम्हाला आता नोटीस बजावली पोलिसांनी सभेच्या अगोदर, अ, वक्तव्य करून
बघा, पोलीस पोलिसांचं काम करत राहतात. आम्हाला नोटीस त्यांनी दिलेली आहे, आम्ही ती नोटीस स्वीकारलेली आहे. परंतु परवा ज्या लोकांनी अशा पद्धतीची स्टेटमेंट केली त्यांच्यावरती कारवाई करा ना, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो, कायद्याच्या देशामध्ये राहतो. राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून Ahilyanagar ठेवलंय आणि मग हे जे जिहादी प्रवृत्तीची लोक येत आहेत आणि आम्ही अमुकच म्हणू, आम्ही तमुकच म्हणू, यांच्यावरती गुन्हे दाखल करा, यांच्यावरती कारवाई करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणं याच्या पाठीमागं कोण आहे, हे कोण करतंय? हे काही कुणीतरी एक दोन पोरं आली ते केलं असं होत नाही. याच्या पाठीमागं कोणीतरी असणार आहे, त्याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जावं अशी विनंती आपल्या माध्यमातून पोलिसांच्याकडे आहे.
पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये सुद्धा अतिरेकी असल्याची खबर भेटली होती, तिथे छापेमारी झाली दोन दिवसापूर्वी. हे पुन्हा एकदा कुठंतरी अतिरेकी कारवाई करण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे.
हे बघा, यांनी किती जरी षडयंत्र केले तर आपलं महाराष्ट्र पोलीस सक्षम आहे, त्यांना पकडून त्यांना ठेचल्याशिवाय राहणार नाही. यांची पहिल्यापासूनची भूमिका ही अशी आहे की भारतामध्ये अशांतता निर्माण करायचं, महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करायचं आणि अतिरेक्या कारवाई करायच्या, आणि ह्या सगळ्या गोष्टीला सपोर्टिव्ह असतात. हे देशाला देश मानत नाहीत, राष्ट्रीयत्वाची भावना यांच्यामध्ये नाही आहे. यांची भावना जे अखंड जगामध्ये जे मुसलमान आहेत त्यांच्याबरोबर यांची भावना राहते, यांची भावना भारताबरोबर कधीच राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एक जे पुस्तक लिहिलं थॉट्स ऑन पाकिस्तान, त्यामध्ये अगोदर लिहिलंय या भारताची फाळणी होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी यांच्या भावना काय आहेत, यांची धोरणं काय आहेत, देशाविषयी यांचं प्रेम किती आहे किती नाही, हे अत्यंत स्पष्टपणे लिहिलंय. फाळणीनंतरचं ते नाही आहे, फाळणी अगोदर लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते पुस्तक या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक नागरिकांनी वाचण्याची आवश्यकता आहे. म्हणजे त्यांना कळेल की भाजपवाले हिंदू मुसलमान करतायत की काय करतायत, ही भूमिका त्यांनी समजून घेतली पाहिजे.
आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय की दिवाळीमध्ये खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा, त्याच्यावरून राजकीय वादंग तयार होताना दिसतो.
वादंग तर होत राहणार. आमदार संग्राम भैया बोलतात तेव्हा आता वादंग होत राहतात. आता वादंग होण्याला आपण थांबवू शकत नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेकडे तुम्ही बघा ना. आज या शहरामध्ये ज्या पद्धतीनं लव जिहादच्या घटना घडतात, या शहरामध्ये लँड जिहादच्या घटना घडतात, त्याच्यावरती रोखठोक भूमिका मांडतात ना संग्राम भैया. महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठलाही कार्यक्रम असला संग्राम भैया तिथे उपस्थित राहतात. जो माणूस भूमिका घेतोय त्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा ना. जे भूमिका घेतच नाहीत त्यांचं कशाला तुम्ही ऐकत बसताय? जे कुठल्याही परिणामाचा विचार न करता, मताचा न विचार करता जे राष्ट्रहिताची भूमिका संग्राम भैया जगताप घेतायत, महेश दादा लांडगे घेतायत, आमचे महाराज घेतायत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहा. कुणाला काय बोलावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही जी भूमिका मांडतोय ती लोकांच्या हिताची आहे, धर्माच्या हिताची आहे आणि देशाच्या हिताची आहे.
नोटीस पाठवली.
आता ते संग्राम भैया सक्षम आहेत, ते नोटिसीला त्यांचा आता तो अंतर्गत मामला आहे, परंतु मी संग्राम भैयांच्या सोबत आहे. म्हणजे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. आता त्यांचा पक्षातला अंतर्गत मामला आहे, मी त्याच्यावरती जास्त बोललो तर तो विषय वेगळ्या पद्धतीनं जाईल. परंतु संग्राम भैया जे काम करतायत ते काम सर्वच आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे. आता तुम्ही बघितलं, धुळ्यामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली, आमचे उमेदवार जवळपास एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी पुढे होते आणि त्या मालेगावमध्ये गेले तर चार हजार मतांनी पडले. म्हणजे एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख शहाण्णव हजार मतं एका उमेदवाराला पडतात आणि पुढं जेव्हा विधानसभेची निवडणूक येते तेव्हा तिथं ना काँग्रेस येतंय ना कोण येतंय, त्यांचाच माणूस येतो. म्हणजे ते जेव्हा पन्नास टक्क्याच्या आतमध्ये असतात तेव्हा ते काँग्रेससोबत असतात, काँग्रेसच्या हिंदू उमेदवाराला मतदान करतात. पण तेव्हा ज्यांना कळतं की आता आपला माणूस निवडून येतोय तेव्हा ते काँग्रेसला पण फाट्यावरती मारतात. ते कुठल्याही पक्षाचे नाहीत. भाजपच्या विरोधामध्ये उमेदवार असेल, समजा आता भाजपचा उमेदवार आहे, तिथं काँग्रेसचा उमेदवार आहे आणि तिथं मुस्लिमचा पण उमेदवार उभा आहे, तर ते भाजपच्या उमेदवाराला पाडण्यासाठी काँग्रेसला मतदान करतात, ते मुस्लिमाला मतदान करत नाहीत. परंतु जर समजा तिथं भाजपचा उमेदवार नाही, इतर पक्षाचे उमेदवार उभा राहिले, मग ते काँग्रेसला पण मतदान देत नाही. मग तिथं जमात का आदमी किधर है उसको वोट देते हो.
आणि दुसरी गोष्ट, राज्यामध्ये निलेश घायवळ त्याच्यामुळे एक वादंग पेटलेला आहे. रोहित पवारांनी राम शिंदेवरती टीका केलेली आहे, त्यांच्या दबावामुळेच त्याला परवाना मिळाला असेल असा
मी कालच निलेश घायवळ यांच्या मामांची मुलाखत आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून ऐकली, त्यांच्या मातोश्रींची पण मुलाखत ऐकली. रोहित पवार हा धुतल्या तांदळासारखा वागतोय. खरं तर हा अत्यंत बरबडलेला माणूस आहे. याच्या आजूबाजूला शेकडो, अत्यंत जबाबदारीने मी बोलतोय, शेकडो गुन्हेगार आहेत ज्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे, ज्यांच्यावरती खुनाचे खटले आहेत, असे शेकडो लोक याच्या सोबत फिरतात. दोन हजार एकोणीसला हाच रोहित पवार निलेश घायवळच्या मदतीनं आमदार झालाय, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मग तेव्हा निलेश घायवळ गुंड नव्हता का? निलेश घायवळला गुंड काय भाजपनं केलंय? दोन हजार एकोणीस आणि आता आपण दोन हजार पंचवीस ला आहे, सहा वर्षात असा काय बदल झाला की रोहित पवारची पूर्णपणे भूमिका बदलली? परवा मी चॅनलवरती आपल्या बघितलं, त्यांच्या मातोश्रींच्या सोबत कोरोनाच्या काळामधला निलेश घायवळांचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ कुठल्या कारणाने आहे? तेव्हा ते समाज सुधारक होते, काय होतं म्हणजे तुमच्या म्हणण्यामधून काय होतं? म्हणजे तुम्ही म्हणला की गुंड, तुम्ही म्हणला की समाज सुधारक, असं होत नाही ना. रोहित पवारांना खरं तर अक्कल फार कमी आहे, त्याला नेता महाराष्ट्राची व्हायची घाई लागलेली आहे, पण ते तुझं स्वप्न पूर्ण होणार नाही. तू अजून फार छोटा आहेस आणि तुझ्या पाठीमागे इतका काळा इतिहास आहे, त्या इतिहासातून बाहेर पडणं खूप अवघड आहे. दुसऱ्यावरती टीका करणं सोपं आहे.
निलेश घायवळांचा मामा काय म्हणतोय की अमरावतीमध्ये जेव्हा दोन हजार एकोणीसला निवडणुकीला रोहित पवार उभा होता, ते माझ्याकडे आले आणि तुमची आम्हाला मदत पाहिजे, तुमचे निलेश आणि सचिन कुठं आहेत? तर त्यांनी सांगितलं निलेश हा अमरावतीच्या जेलमध्ये आहे. अत्यंत जबाबदारीचं वाक्य आहे की मामा म्हणतात की त्यांनी दिलेल्या तारखेला आमचा निलेश बाहेर आला. अरे म्हणजे काय, त्यांनी दिलेल्या तारखेला तो पोरगा बाहेर आला, त्याला जो पासपोर्ट दिलाय तो पासपोर्ट अनिल देशमुख आणि रोहित रोहित पवारांनी दिलाय. मग कशाला रे भाजपवाल्यांच्या वरती तुम्ही बोलता? लाजा वाटत नाही तुम्हाला? मीडियामध्ये तुम्ही येऊन शानपणा शिकवता लोकांना, तुमची ही कृत्य आहेत. आणि तुम्ही परत आता निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ जिल्हा परिषदला, मला वाटतं खर्डा जिल्हा परिषद गटातून उभा राहायची तयारी करतोय, मग तुमच्या पायाखालची वाळू सरकली, घाबरला तुम्ही आणि मग तुम्ही खोटे नाटे करता. मला वाटते निलेशवरती पुणे जिल्ह्यामध्ये एक खोटा मोका याच रोहित पवारनं लावलाय, तिथल्या तत्कालीन एस पीला हाताशी धरून हे तत्कालीन एस पीला हाताशी धरून हे सांगा ना लोकांना येऊन, तुम्ही कशाला तुम्ही टीका करता, टिप्पणी करता? पासपोर्ट कुणी दिला? त्यांच्या मामांनी जे प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर रोहित पवारांनी द्यावं. अमरावतीच्या जेलमधनं कुणी सोडवलं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. काय सट सोडवलं, काय कारण होतं आणि तुम्ही मदत घेतली की नाही घेतली याचा पुरावा तर तुमच्या मातोश्री सोबत निलेश घायवळांचा व्हिडिओ आहे. त्यामुळं तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा बोट करता तेव्हा चार बोटं आपल्याकडे येतात, म्हणजे तीन बोटं आपल्याकडे येतात.